आता सध्या जो एक प्रश्न निर्माण झालेला आहे तो प्रश्न असा आहे की ऐकलेलं, वाचलेलं किंवा अभ्यास केलेलं लक्षातच राहत नाही. म्हणजे बऱ्याच जणांच्या स्मृती ह्या कमी आहेत जरा, अशी बऱ्याच जणांची कंप्लेंट आहे. तर ह्याच्याकरता का उपाय आहे? आता तसं तर तुम्ही म्हणाल की औषध या माध्यमातून काय उपाय आहे का, तर औषधापेक्षा सुद्धा काही गोष्टी आयुर्वेदामध्ये सुद्धा आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये सांगितलेल्या आहेत. तर ते काय काय सांगितलेलं आहे त्याच्याबद्दलचं आपण जरा थोडंसं विवेचन मी तुम्हाला करणार आहे. <clears throat> मी आहे डॉक्टर राजोपाध्ये, आपण पाहतात SHAKALYA KATTA. पहिलं आपण आयुर्वेदानुसार स्मृती कशाला म्हटलेलं आहे किंवा स्मृती कशी निर्माण होते, तुम्हाला एखादी गोष्ट स्मृतीमध्ये कशी राहते, तर ह्याच्या संदर्भातलं काही गोष्टी आयुर्वेदानं वर्णन केले आहेत. त्यामध्ये आयुर्वेद म्हणतो की धी, धृती आणि स्मृती ह्या तीन गोष्टी आहेत. ह्या स्मृतीच्या स्मृती ही शेवटची गोष्ट आहे. पहिली तुम्हाला धी चांगली पाहिजे. धी म्हणजे काय, तर बुद्धी चांगली पाहिजे. बुद्धी म्हणजे काय, तर आकलन शक्ती. तुम्ही जे काही वाचताय, जे काही करताय किंवा जे काही पाहताय त्याचं तुम्हाला आकलन कुठल्या पद्धतीनं होतं हे अतिशय महत्वाचं. ती आकलन शक्ती ज्याला म्हणतो आपण ती म्हणजे धी. धृती म्हणजे काय, तर जे तुम्ही आकलन करताय ते तुम्ही काही काळ लक्षात ठेवणं. म्हणजे उदाहरणार्थ आता हल्लीच्या भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर शॉर्ट मेमरी. म्हणजे समजा मी काल एखादी गोष्ट घटना बघितलेली आहे आणि ती आज माझ्या लक्षात आहे, ही झाली शॉर्ट मेमरी. पण मी तीच घटना एक 5 वर्षांना जशी तशी सांगतोय आठवून, तर त्याला काय म्हणायचं, तर ही झाली धी पहिली. आता धृती म्हणजे शॉर्ट मेमरी, आणि तिसरी येतं ते म्हणजे स्मृती, म्हणजे मेमरी. तुमच्या मेमरीमध्ये जे तुम्ही आकलन केलेलं आहे ते आकलन केलेलं तुम्ही ग्रहण केलं संपूर्णपणे आणि ते लक्षात ठेवलं, आणि ज्या वेळेला 5 वर्षांनी तुम्हाला तशाच पद्धतीचा एखादा प्रसंग सांगायचा होता त्यावेळेला ते परत आठवलं. म्हणजे आकलन केलेल्या गोष्टी काही काळ लक्षात राहणे म्हणजे आपण आकलन केलेले मेंदूमध्ये काही काळात धारण करतो, ती झाली शॉर्ट मेमरी. आणि आकलन केलेल्या व धारण केलेल्या आकलन केलेल्या व धारण केलेल्या गोष्टी चिरंतन लक्षात राहणे म्हणजे स्मृती. आणि नुसत्या लक्षात राहणे असं नाही, लक्षात राहणे व योग्य वेळेला त्या आठवणे याला स्मृती असं म्हटलेलं आहे. इतकं सुंदर वर्णन आयुर्वेदामध्ये केलेलं आहे. आता अशा प्रकारचं जे वर्णन आयुर्वेदामध्ये आढळतं ती टिकवण्यासाठी किंवा ती व्यवस्थित राखण्यासाठी स्मृती आयुर्वेदानं काय उपाय सांगितलेत तुम्हाला? तर काही गोष्टी करायला सांगितल्यात. कुठल्या कुठल्या गोष्टी करायला सांगितल्यात? तर तुमची दिनचर्या, तुमची ऋतुचर्या, तुमचं आचरण हे योग्य पाहिजे. आता दिनचर्येचं वर्णन आयुर्वेदानं केलेलं आहे की दिवसभरात तुम्ही काय काय करावं, कुठल्या कुठल्या काळामध्ये काय काय करावं, कुठल्या कुठल्या ऋतूमध्ये काय काय करावं, हे सगळं वर्णन आयुर्वेदामध्ये आहे. आता हे इतकं विस्तृत मी तुम्हाला सांगणार नाही, पण ह्याचा उपयोग स्मृती चांगली ठेवण्यासाठी होतोय, कारण विषयांतर होईल आणि भरपूर तो विषय वाढू शकेल. त्यामुळे दिनचर्या, ऋतुचर्या आणि आचरण म्हणजे तुम्ही कसं वागताय, तुम्ही कसं बिहेव करताय त्याच्यावर पण स्मृती अवलंबून आहे. आणि ती एक साधन असं दिलेले साधनं त्यांनी ती स्मृती वाढवण्यासाठी, ते म्हणजे ध्यान आणि धारणा. ध्यान धारणा जे सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही ध्यानस्थ राहा, म्हणजे उदाहरणार्थ त्याला मेडिटेशन आपण म्हणू इंग्लिशमध्ये. तर ध्यान करणं, योग करणं म्हणजे योगासनं, ध्यान, प्राणायाम ह्या सगळ्या गोष्टी ह्या तुम्हाला आयुर्वेदानुसार स्मृती चांगले ठेवण्यासाठी उपयोगी पडतात. आता आधुनिक वैद्यकशास्त्राप्रमाणे याचा कसा विचार केलेला आहे ते आपण बघूया. स्मृती वाढवण्यासाठी आधुनिक वैद्यकशास्त्र काही भौतिक उपचार सांगतं. आता ते कोणकोणते उपचार आहेत? तर त्याचं पहिलं त्यांनी सांगितलेलं आहे की हेल्दी लाईफस्टाईल आणि बॅलन्स डाएट. तुमची लाईफस्टाईल कशी पाहिजे? हेल्दी पाहिजे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ह्याच्यामध्ये समाविष्ट काय काय आहे? तर बॅलन्स डाएट आहे, हायड्रेशन प्रॉपर तुमचं व्हायला पाहिजे, म्हणजे पाणी व्यवस्थित घेतलं गेलं पाहिजे. तुमचं झोप जी आहे ती साधारणपणे 7 ते 9 तास एवढी तुम्हाला झोप झालेली असली पाहिजे. आणि तुम्ही काही ना काहीतरी दिवसभरामध्ये एक्झरसाइज केलेला असला पाहिजे. मग ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडनं होत असतील तर तुमची स्मृती, मेमरी ही चांगली राहू शकते. त्यानंतर दुसरा मुद्दा त्यांनी सांगितलाय की डेली मेंटल एक्झरसाइज करायची.
आता ते कुठले कुठले मेंटल एक्सरसाइज करायचे, तर मेमरी गेम्स काही तुम्ही खेळू शकता, पझल्स काही खेळू शकता, किंवा आता पेपरमध्येच सुडोकू म्हणून असे पझल्स येतात, त्या पद्धतीचं खेळू शकता. तुम्ही बुद्धिबळाचं एखादा गेम खेळला तरी सुद्धा त्याला उपयोगीचं आहे. आणि काही गणिती खेळ जे असतात तर ते सुद्धा तुम्हाला करायला ह्याच्यामध्ये हरकत नाही. त्यानंतर दुसरा त्यातच मुद्दा त्यांनी सांगितलाय की तुम्ही डेली मेंटल एक्सरसाइज मध्ये काय करू शकता, तर स्टोरी टेलिंग करा. म्हणजे एखादी गोष्ट समजावून दुसऱ्याला सांगा, हा सुद्धा एक प्रकारचा मेंटल एक्सरसाइज. कारण का ती गोष्ट तुम्ही जी ऐकलेली असती, तुम्ही आकलन केलेली असती, त्याचं तुम्ही दुसऱ्याला सांगताना दुसऱ्याच्या डोक्यामध्ये ती गोष्ट अशी उभे राहिली पाहिजे, डोळ्यापुढं आली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून तुमची मेमरी ही मेमरी एक्सरसाइज म्हणू आपण त्याला, एक्सरसाइज चांगल्या पद्धतीनं होईल. त्यानंतर ऑडिओ व्हिज्युअल एक्सरसाइज असतात, म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट परफॉर्म करून सांगू शकता. आता ती परफॉर्म केलेली कोणीतरी केलेली तुम्ही आठवून ती गोष्ट जशी तशी तुम्ही परफॉर्म, थोडक्यात नक्कल करून तुम्ही एखादी गोष्ट दुसऱ्याला सांगू शकता. हा एक मेमरी एक्सरसाइज आहे. त्यानंतर त्यांनी काय म्हटलेलं आहे, तर स्टडी आणि लर्निंग टेक्निक्स तुम्ही हे करा. आता स्टडी आणि लर्निंग टेक्निक्स मध्ये काय करायचं, तर ऍक्टिव्ह रिकॉल करणे. म्हणजे काय करायचं, तुम्ही आत्ता एखादी घटना ऐकली, एखादी घटना बघितली आणि त्याच्यानंतर एक 10 मिनिटं गेल्यानंतर परत ती घटना आठवणे, ऍक्टिव्ह रिकॉल करणे. त्यानंतर स्पेस रिपिटेशन करा. म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही जर का एक अभ्यास करत आहात आणि समजा एक पॅरेग्राफ तुम्ही वाचला आणि तो वाचल्यानंतर काही काळ मध्ये गेला आणि त्याच्यानंतर तोच पॅरेग्राफ परत तुम्ही वाचला, तर पहिल्यांदा वाचल्यानंतर जेवढं लक्षात राहणार आहे त्याच्यापेक्षा जास्त तुमचं दुसऱ्यांदा वाचल्यानंतर लक्षात राहणार आहे. आणि हे रिपिटेशन आहे, ह्यालाच आपल्या संस्कृत भाषेमध्ये अभ्यास असं म्हटलेलं आहे. माइंड मॅपिंग करा. म्हणजे काय करा की तुम्ही कल्पना करा की तुम्ही एक प्रसंग लढवत आहे आणि त्या प्रसंगामध्ये समजा उदाहरणार्थ एक डोंगर आहे, डोंगरामधनं एक वाट आहे, तर त्या गोष्टी तुमच्या नजरेसमोर उभ्या राहायला पाहिजे. उदाहरणार्थ माइंड मॅपिंग ज्याला म्हणतो आपण, आणि मग त्या डायग्रॅम सगळ्या आहेत त्या एकमेकाला कनेक्ट कशा होत आहेत, काय होते, हे तुम्ही थोडंसं त्याचं म्हणजे तुमच्या ज्या आयडिया आहेत ह्या आयडिया फिक्टिशियसली व्हिज्युअलाइज करा.
म्हणजे कल्पना स्वरूपामध्ये त्याचं दिसू दे स्वरूप, ते प्रत्यक्ष दिसणार नाही, पण कल्पना स्वरूप जे त्याचं आहे, कल्पनेमध्ये त्याचं स्वरूप तुम्हाला जर दिसलं तर ती गोष्ट लक्षात राहायला सोपी जाते. त्यानंतर लाईफस्टाईल हॅबिट काय तुमच्या, म्हणजे काय केलं पाहिजे तुम्हाला, तुम्ही जे दिवसभर करताय ते दिवसभर केलेलं एका डायरीमध्ये तुम्ही नोंद करून ठेवा. तुम्ही किती वाजता उठला, तुम्ही दिवसभरात काय काय केलं, तुम्हाला दिवसभरात काय काय अनुभव आले, तुम्ही दिवसभरात काय काय शिकला, तुम्हाला काही वाईट अनुभव आले असले तर ते पण लिहून काढायचे, चांगले असले तर ते चांगले पण लिहून काढायचे. म्हणजे डेली डायरी रायटिंग ज्याला म्हणतो आपण, अशा पद्धतीचं तुम्ही रोज करा, त्यांना सुद्धा स्मृती चांगल्या पद्धतीने सुधारू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की रिड्यूस सोशल मीडिया. सोशल मीडियापासून तुम्ही जास्तीत जास्त लांब राहा. आता हा सोशल मीडिया काय करतो तर तुम्हाला त्यामध्ये गुंतवतो. म्हणजे तुम्ही समजा एखाद्या इंस्टाग्रामवर रील बघताय, तर ते रील बघितलं की लगेच खालचं रील, त्याच्या खालचं रील, असा तुमचा इतका वेळ जातो आणि तो तुमचा ब्रेन जो ड्रेन होतो तो फालतू होतो, त्याचा आउटपुट काही नसतो. आणि तो जो मेंटल तुम्हाला एक प्रकारचं आघात होत असतो त्या चित्राचा, त्या आवाजाचा आणि त्या घटनांचा, की ज्याचा तुमच्याशी तुमच्या रेग्युलर लाईफमध्ये तुमच्या विषयाशी काडी मात्र संबंध नसतो. त्यामुळं तुमचं तुमच्या स्मृतीमधलं मन भटकायला लागतं आणि स्मृती उलट कमी व्हायला लागतं. त्यामुळे सोशल मीडिया हा तुम्ही मुद्दा कमी केला पाहिजे आणि त्याचं एक्सपोजर कमी केलं पाहिजे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये तुम्ही लाईफस्टाईल हॅबिटमध्ये काय करू शकता, जसं आयुर्वेदात सांगितले ध्यान करा, तसं इथं पण सांगितले माइंडफुलनेस करा, मेडिटेशन करा. हे सुद्धा अतिशय चांगलं उपयोगाचं तुम्हाला तुमची स्मृती वाढवण्यासाठी आहे. त्यानंतर क्रिएटिव्ह आणि कल्चरल ॲक्टिव्हिटी तुम्ही करा. तुम्ही क्रिएटिव्ह कल्चरल ॲक्टिव्हिटीज चांगल्या पद्धतीने केल्या. उदाहरणार्थ काय केलं, म्युझिक शिकून घ्या, म्युझिकचं काही कार्यक्रम तुम्ही अरेंज करा किंवा कुठला म्युझिकचा कार्यक्रम एखादा असेल तर त्यात सहभागी व्हा. डान्स प्रोग्राम असेल तर तुम्ही डान्स शिकून घ्या, डान्स प्रोग्राममध्ये सहभागी व्हा. तुम्हाला समजा चित्रकलेची एखादी परीक्षा असेल तर त्या परीक्षेमध्ये भाग घ्या. तुम्ही स्वतः काही चित्र काढा, जरी परीक्षा नसेल तरी चित्र स्वतः घरच्या घरी तुम्हाला जर का ती कला असेल तर तुम्ही ती करा. त्यानंतर एखादी भाषा नवीन शिकण्याचा प्रयत्न करा.
तुम्ही जर का काही नाविन्यपूर्ण अशा गोष्टी शिकत गेला तर तुमच्या स्मृती आणखी बळकट राहतात. समजा आता तुम्हाला मराठी येते चांगलं, मग तुम्ही हिंदी शिकायचा प्रयत्न करा. मराठीला तशी जवळ भाषा आहे. इंग्लिश चांगल्या पद्धतीने शिकायचा प्रयत्न करा. म्हणजे इंग्लिश, हिंदी, मराठी बहुतेक सगळ्यांना थोडं थोडं येत असतं, पण त्याच्यामध्ये मास्टरी मिळवण्याचा प्रयत्न जर तुम्ही केला तर तुमच्या स्मृती अतिशय चांगल्या होऊ शकतात. थोडक्यात काय, good food, good sleep, good exercise, smart study. Me study smart केला पाहिजे आणि त्याच्यानंतर ब्रेन गेम्स आणि क्रिएटिव्हिटी, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही बाळगल्या तर तुमची स्मृती ही अतिशय चांगली राहण्यास मदत होते. मी दोन्ही बाजूनं, आयुर्वेदानं केलेलं थिंकिंग आणि मॉडर्न सायन्सनं केलेलं थिंकिंग हे दोन्ही आपल्या पुढं मांडलेलं आहे. जरूर तुमच्या घरामध्ये वयवर्ष 8 ते वयवर्ष 25 पर्यंत ह्या वयोगटातली जी मंडळी असतील त्या सर्वांना ह्याचा अतिशय चांगला लाभ होईल. ह्यामध्ये काही गोष्टी सुचवलेल्या आहेत, ते तुम्ही जर तंतोतंत पालन केलं तर चांगल्या स्मृती तुमच्या राहतील. तुम्ही जे काही करताय ते तुमचं आकलन चांगलं होईल, तुमची धारणाशक्ती चांगली राहील, तुमच्या स्मृतीमध्ये चांगल्या गोष्टी राहतील आणि तुम्हाला येणाऱ्या भविष्यकाळात जे काही तुमच्या आयुष्यात येणाऱ्या ज्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धांना तुम्ही सहज पार करू शकता. जर काही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर अनेकांना ही माहिती तुम्ही शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लाईक केला नसेल तर लाईक करा आणि SHAKALYA KATTA हा जर चॅनल तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.